हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. घरापुढं असं निवांत वातावरण झालंय मस्तपैकी. आणि सगळी दुधू घालाय गेल्यात, आबा, छकभाऊ, पलीकडं अनभाऊ सगळी गेल्यात. मम्मी धुती धुणं. सगळ्यांचा आज नववी माळ आहे. आज देवपूजा ही टाकाटक खटाखटमध्ये केली मम्मीने मी. आणि आता सध्या मी काढतोय व्हिडिओ, म्हणलं काढा मस्तपैकी, बाकीचं काय नाही. आज करायचं होतं थोडं काम रानातलं, पण चिकूल आहे त्यामुळं आज कॅन्सल केलं. म्हणलं आज नाही, उद्या करू. बघू आता उद्या कसं होतंय. अजून आणू गेला नाही वाटतं, मी बघितलं नव्हतं त्याच्या घराकडे. आज तो आणू आमचा अजून घरीच आहे, त्यात काय मांदाच ना. आज घरपरी हे आणू. आणि आज कोंबड्यांचं गँग इकडे हो का तिकडे आमच्या वहिनीच्या शेडकड. आज इकडं नाही, सगळ्यांची चाललंय इकडे तिकडे. कृष्णा चाललाय शाळेत. कृष्णा दिसन तुम्हाला आता आईन बघा जस्ट वाड्यात. तो किसा बाय बाय. कृष्णा चाललाय म्हणलं कृष्णाला बाय बाय. कृष्णा चालत चाललाय होय? किस चालत? गाडी नाही आहे तुमची? कुठे गेली गाडी? बरं बरं. त्याला विचारलं गाडी नाही होती, म्हणतो गेली गावात. त्यांचं डॉगेश बी चाललाय त्या मग. डॉगेश म्हणला असं मी बी जरा फिरून येतो सकाळ सकाळ, जॅकेट टाकून येतो थोडीफार. ती बी गेलाय थोडा जॅकेट टाकायला. आणि आमच्या पेरूस तर काय कळणाच आहे, फुलं बी लागतात आहे, पेरू बी आहेत, काय त्याचं निवळ कळणाच काय विषय ते. आणि काय बाय जागा मित्रांनो, काळा डाग पडत आणि चिरतात ते, मला वाटतं ते काय ते रोग दिसतोय, पण काय ते काय रोग आहे ते आपल्याला नाही नाव माहिती, पण आहे काय ते रोग ते चिरते म्हणजे काहीतरी आहे 100% है, कुछ तो है, कुछ तो गडबड है. हो. रतनताई आल्यात तो कमल वहिनीच्या घरी. तो का दिसतात का तुम्हाला? तुम्हाला नाही दिसणार इतक्या लांब. तो का अनुभव तो का दिसल्या झाडाच्या मधनं बघा. आद्याने घातलाय गणवेश, आद्या झापूक झुपूक मध्ये निघालाय. मित्रांनो उद्या मला वाटतंय, उद्या किती तारीख आहे काय नाही लक्षात, जाऊन दे. तारखेच्या लपड्यात नका पडायला, काहीतरी चुकायचं कुठं ना व्हायचं, लपडाच नको देऊ. हा हेच लपडी सारा नाहीत पुढची, नाही ते लपड्यात पडायचं कोणी सांगितले का नाही मित्रांनो, खरं आहे का नाही?
पोरांचं आता रेग्युलर रुटीन झालं शाळेत चालू. मध्ये पावसामुळे 2-4 दिवस जरा फिसकटलं होतं, पण आता सुरू झालं रेग्युलर. पाऊस कमी झाला, पाणी कमी झालं, आता रेग्युलर झालं, त्यात काय वांदच नाही. आणि आमचा अण्णा फरार झाला कुठतरी रानात जात. अण्णा सकाळ सकाळ माणसं टेंडर जाताना आमचा अण्णा रानात जात. जला त्याला ज्या त्या गोष्टीची आवड असती, काय करू शकत नाही, आवडी पुढे विषय संपला. आणि आणू काहीतरी करतोय तिकडं, काय करतोय कोणास ठाव. मला जायचंय तिकडं बरं का, पण बघू जात होते ना. कुत्र्याला काहीतरी करतोय वाटतं, कुत्र्याला येडे करतोय त्यांचं, कुत्रं काटा आज करतोय नुसतं. हो, आणि अशा प्रकारे चाललंय मित्रांनो सगळंच नियोजन. आणि आमचा वासराव का उभा राहता राहता झोपतोय तो, उभा राहिले आणि असं करतोय, डुकल्या खाते. कस काय मम्मी धुणं आपटते बदाबद पदापद, धुणं आपटते पदापद. आणि हीच माणसांची कामं राहते सकाळ सकाळ मित्रांनो. काय असतं घरचं, हीच असतं धुणं भांडी. बायांना जास्त काम असते सकाळनं, पुरुष मंडळी रिलॅक्स असते सकाळनं खणीभर, बायांनाच भरपूर काम असतात, बाकीचं नाही काय मित्रांनो. आकाशात कसं झालंय, असं ढग वाहते ते, ऊन बी कडक स्वरूपाचं पडलंय लय. काय म्हणजे असं ऊन तीव्रता भरपूर आहे उन्हात मरणाची तीव्रता जर जास्त वाढली तर अजून सुद्धा पाऊस येण्याची शक्यता आहे. आमच्या देवीच्या माळाचं गाणे ऐकायचं स्पष्ट स्पष्ट येत ऐकायला. इथनं मधनं सरळ जर गेलं तर 5 किलोमीटर, 4-5 किलोमीटर असं सरळ जायचं डायरेक्ट. जाधव वस्ती, चोपडे वस्ती, जाधव वस्ती आणि डायरेक्ट देवीचा माळ मधनं डायरेक्ट वर निघतं देवीच्या माळाक भोंगा फाईटमध्येच. आधी मधनं जायचं पण आता रोडच नाही, रोड नसल्यामुळं विषय संपला तिकडला काय. त्यामुळे आता तिथनं कोण जात नाही, आता डायरेक्ट डांबरी असं जायचं गावात, गावातून जायचं मेंढावड्यावर, मेंढावडा वस्ती, मेंढावडा वस्तीनं डायरेक्ट देवीचं माळ. इथनं जवळच 1 किलोमीटर असेल मेंढावड्यावरून, लई तर लई नाही, 1 किलोमीटर. हो, सकाळ सकाळ मित्रांनो हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न असतो, आपण करतोय काय आज बाबा. आज इरबळचं संध्याकाळी सांगतो, सकाळचं सकाळ. बाकीचा काही विषय नसतो. बाकीचं हेच असतं की खनीभर संवाद साधल्या बरं वाटतं, बाकीचा नाही काय. संवाद साधणं गरजेचं आहे. अहो लय काय विषय नाही, पण थोडा तरी संवाद साधू शकतो ना आपण, का नाही मित्रांनो? आणि हाय अशा प्रकारे सगळं विषय. काय नाही, पोहाय गेलतो आज, लय गँग होता आज. छोट्या माग्या, मी, कृष्णा, बबलू अण्णा, आमचं सर, आम्ही सगळं गँगस्टार होतो आज. हिरीवारी आम्ही दोघं तिघं जणच असतो, पण आज पोरं आली. पोरांना काल म्हणलं येत झाला का, पोरं म्हणली काहीच अडचण नाही, येऊच. मग आज सगळं गँग आलं. तर छोट्यान माग्याला झालं तर थोडा उशीर मागणे यायला, पण ती बी आली, ती काय अडचण नाही. सगळे विषय नाही. कोंबडा देतोय बाग कितीचं किती टायमाच देतोय काय माहीत, कोणत्या टायमाचा. आधीची माणसं म्हणायची कोंबड्याने पहाटं बाग दिला की 4 वाजल्यात म्हणा. आता कोंबडं कवा बाग द्यायला लागल्यात. कशाचं पहाटे 4 आणि कशाचं काय, दिवसा देते आणि कवा थो किती बाग देते. एक कोंबडा तर आहे नुसता बाग देतो बंगा बंग बंगा बंग, किती बी त्याला नाही सोमवार नसल्या म्हणीच लय अवघड आहे म्हणा विषय. काय नाही मित्रांनो, मी आणतो तुमच्या बरं गप्पा. काय करता, कुठं फिरणं आहे ना का म्हणून फिरायला नाही वाटतंय. लय इकडे तिकडे करण्याची मजा नाही. म्हणलं जागेवर दानका द्यावा ठेवून आज. लय कुठे इकडे तिकडे करायचं, तिकडे करायचं आणि इकडे करायचं, काय लय विषय नाही. हो, आणि अशा प्रकारे आहे सगळे विषय. मित्र हो, मित्र हो, शत्रू हो, शत्रू नाही मित्र हो. चक्कूला नव्हती फुटली आमच्या, चक्क चक्क नव्हती फुटली, चक्क चक्क झाडाला नव्हती फुटली. हो काय चक्कूच्या चक्क कवा लावल्या 3 वर्ष झालं मला वाटतं. आता 25 चालू आहे, 23ला लावले असते 3 वर्ष म्हणल्या. 23ला लावले, आता अजून झाडांना काहीच ग्रोथ नाही. तरी मग गेल्या वेळेस फटं कट केलं तर खालनं तसल्या फनगाड्या फुटलेल्या. आता जरा झालंय थोडं बरी बरी झालं झाड. मध्ये तर लय गोपारल्यानं झालं. हे काय ह्या सीताफळींच्या ह्यांची कटिंग केली, त्यामुळे जरा थोडी बरी झाली, नाही तर काय नव्हतं, बेकारी झाली सगळी.
आणि ऊन माझ्या तोंडावर असं इकडून आरसा चमकल्याने चमकतंय. एखाद्यासारखं गरम होतंय लगेच. आपण काय तसं गरम गरम झालं तरी आपण काय होत नाही आपल्याला. साईड इफेक्ट झालं तरी आपण काय त्यात खचून जाणार नाही. काय बा त्वचेला थोडं पुटकुळ्या आल्या आणि ह्याव झालं तरी तेव्हा झालं तरी माणसं लगेच म्हणतात कसं काय झालं रे आणि काय झालं. तसं नाही आपलं काय. काय बी होऊन दे, लाज बाळगत नाही आपण. लिंबाची झाडच टाकू सगळी पोळीच्या कडेने. हो पलीकडला बोरीचं आहे तो, तिकडं खाली बी आहेत तो, तिथं दोन तीन आहेत. सगळे लिंबाचंच जास्त साम्राज्य आहे इथं. लिंब आणि बोरीचं आणि खैराचं. माळाला खैरं लई. चला मित्रांनो, तुम्हाला सकाळचा विषय सांगितला आणि तुमच्याबरोबर गप्पा भरपूर हाणल्यात. चला मी ह्या गोष्टीवर करतो व्हिडिओ एंड. भेटू सायंकाळच्या भागात. चला बाय बाय.